सगळ्यांना शुभ दुपार. झाली का सगळ्यांची जेवणं? तर आम्ही जेवण करायला बसलो आहे. दोन वाजले की जेवणाची सुट्टी असते आणि मग सगळ्या मस्त मिळून झाडाखाली येऊन आम्ही जेवण करायला बसतो. तर काय काय जेवणात आहे बघा. बै भाकरीवर मेथीची भाजी, थोडं वांग्याचं भरीत करून आणलेले, रेशमाची आहे मस्त अशी बटाट्याची भाजी. तर रेशमा सगळ्याला हाय करते. तर सगळ्याजणी दाखवतो. आज जरा दोघी तिघी जणी जास्त आहेत. सगळ्याजणी गोल करून मस्त जेवण करायला बसलो आहे. मी किटलीमध्ये अशी छान हरभरा भाजी आणलेली होती. इकडे एका आजीची मस्त अशी ह्याची कढी आहे आणि तिकडे त्या दो दोघी तिघी जणी बसल्यात. भरपूर लांब लांब बसल्यामुळे जरा भाज्या दाखवायला हे होतं आहे. कोणाचं पिठलं आहे, कोणाची काहीतरी शेंग आहे, असं भरपूर वेगवेगळ्या भाज्या तुम्ही रोजच बघता. आमच्या खूप अशा भाज्या असतात. तर हे बघा, इकडे आमच्या सुनंदा मावशीने मस्त ना अशी भरून मिरची करून आणलेली आहे. मग कशा वाटल्या आमच्या भाज्या ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला आवडतं का छान असं रानात बसून जेवण करायला? तर सगळ्यांनी आमच्याकडे मस्त असं रानात जेवण करायला या. आता आज आम्ही लास्ट दिवस आहे, कारण कांदा चिरायचा आज होणार आहे. मग या सगळ्यांनी छान असं रानात जेवण करायला. भेटूया पुढच्या व्हिडिओत.